वृषभ राशीचे 18 गुण महाभविष्यवाणी. वृषभ राशीचे स्वामी शुक्रग्रह आहेत. वृषभ ही 12 राशीतील दुसऱ्या क्रमांकाची राशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींमध्ये कोणते गुण व अवगुण पाहायला मिळतात हे पाहू. 1. वृषभ राशीच्या व्यक्ती मेहनती असतात. 2. या व्यक्तींमध्ये समतोल चांगला पाहायला मिळतो. या व्यक्ती आपल्या जीवनात प्रत्येक गोष्टीत चांगला समतोल साधतात. 3. या व्यक्तींचे डोळे खूप आकर्षक असतात. 4. वृषभ राशीच्या व्यक्ती दिसायलाही आकर्षक असतात. 5. या राशीच्या व्यक्तींना नटायला सजायला खूप आवडते. 6. या व्यक्तींना फिरायला खूपच आवडते. तसेच या व्यक्ती रोमॅन्टिक असतात. 7. या व्यक्तींचा संयम चांगला असतो. 8. या व्यक्तींमध्ये धैर्यसुद्धा चांगले असते. 9. या व्यक्ती आपले काम स्वच्छ व व्यवस्थित करतात. 10. वृषभ राशीच्या व्यक्तींना थाटामाटात राहायला आवडते व हा थाटमाट ते स्वतः प्राप्त करतात. 11. या व्यक्तींना आपल्या जन्मस्थळापासून लांब जाऊन राहायला आवडते. 12. या व्यक्ती आपल्या प्रेमाच्या नात्यात खूप भावनिक होतात. 13. वृषभ राशीच्या व्यक्ती शंका घेणाऱ्या असतात. 14. वृषभ राशीचे लोक दुसऱ्यांच्या बोलण्यात लगेच फसतात व ही गोष्ट त्यांना खूप वेळाने कळते. 15. या व्यक्तींचे भाग्य 30 वर्षानंतर खूप चांगले साथ देते. 16. वृषभ राशीच्या व्यक्ती आपल्या कामाच्या ठिकाणी चांगली छाप सोडतात. 17. या राशीच्या व्यक्तींचा अवगुण हा आहे की त्या हट्टी व जिद्दी असतात. 18. या व्यक्तींना गळ्यासंबंधी व डोळ्यासंबंधी तक्रारी असतात. वृषभ राशीचे चांगले मित्र प्रेमविवाह होऊ शकतो. त्या राशी आहेत मिथुन, कन्या, तूळ, मकर व कुंभ. धन्यवाद.